केंद्र सरकारला शिवस्मारकाची आठवण करून देण्यासाठी मनसेची बीडमध्ये बॅनरबाजी. बीड जिल्ह्यात आरक्षणाचा मुद्दा गरम असताना आठवण करून देण्याची बॅनरबाजी दिसून आली. बीड शहरामध्ये मनसेच्या वतीने अनोखी बॅनरबाजी करण्यात आली आहे. चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरबी समुद्रात शिवस्मारकासाठी भूमिपूजन केले होते. याला आज बरोबर सात वर्ष उलटत आहे, तरी देखील इथे एकही वीट सुद्धा रचली गेलेली नाही आणि त्यामुळेच भाजप सरकारला त्याची आठवण व्हावी. तसेच दोन हजार नऊला शरद पवार यांनी जाहीरनामामध्ये वचन दिले होते, तरी त्यांनी शिवस्मारकासाठी काहीच केले नाही. त्याचवेळी राजगड किल्ले सुधारातील खरी स्मारके आहेत तीच भूमिका योग्य आज ठरत आहे हे दाखवण्यासाठी मनसेने शहरभरात बॅनरबाजी करून काळा निषेधाचा दिवस असल्याचे मनसेकडून म्हटले जात आहे.
आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना बीड जिल्ह्याच्या वतीनं चोवीस डिसेंबर असल्यामुळं म्हणजे चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अरबी समुद्रात शिवस्मारकाचं भव्य उद्घाटन केलं होतं. त्याची जाहिरातबाजी करण्यात आली होती. ग्रामपंचायत लेवलपर्यंत त्याचे डिजिटल फ्लेक्स अशा स्वरूपाची जाहिरातबाजी करून प्रचंड कोट्यवधी रुपये खर्च करून ज्या उद्घाटन केलं होतं. परंतु आज सात वर्ष झाले तब्बल त्या विषयाला, तरीसुद्धा अरबी समुद्रात शिवस्मारकाच्या बाबतीतली साधं एक वीटसुद्धा उभा राहिलेलं नाही. तसंच जे देशाचे नेते आहेत शरद पवार साहेब यांनी त्यांच्या दोन हजार नऊच्या जाहीरनाम्यात राष्ट्रवादीच्या अरबी समुद्रात शिवस्मारक करणार असं जाहीर केलं होतं. परंतु तब्बल चौदा वर्ष झालेत कसल्याही प्रकारचं त्यांनी देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला नाही. त्या तुलनेत सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अशी भूमिका घेतली होती किंवा अरबी समुद्रात शिवस्मारक हे थोडं किचकट आहे, त्याऐवजी महाराजांचे गड किल्ले सुधारा, ती खरी स्मारकं आहेत, ते स्मारकं बघायला लोक येतील. परंतु त्यावेळेस राजसाहेबांना टीकेचं धनी व्हावं लागलं आणि आज आपण पाहत असाल सात वर्षानंतर सन्मान्य राजसाहेबांची भूमिका योग्य होती. आज कसल्याही प्रकारचं शिवस्मारकाचं काम एक इंच देखील झालेलं नाही आणि त्याच्या आठवण म्हणून सरकारला आठवण व्हावी आणि जनता आपल्याकडे विसरते, त्याच्यामुळे जनतेला देखील नोंद व्हावी याच्यासाठी आम्ही या प्रकारची अनोखी बॅनरबाजी बीड शहरामध्ये केलेली आहे.
गेल्या तीन वर्षापासून अनोखा आपण उपक्रम राबवतो, काय काय उद्देश आहे?
तीन वर्षापासून आता मागच्या वर्षी आम्ही या ठिकाणी काळा केक कापून निषेध केला होता. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर बोंबा मारून आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु या म्हणजे ह्यांना शिवाजी महाराजांच्या बाबतीत काही घेणं देणं नाहीये, फक्त निवडणुकीच्या तोंडावर शिवरायांचा वापर करण्या इतपत ह्यांची दरवर्षीची भूमिका असती. एकीकडे राम मंदिर उभं राहतंय, आम्हाला राम मंदिर होण्याचा आनंदच आहे, परंतु राम मंदिर हे किचकट प्रक्रियेतून यांनी पूर्ण केलंय, परंतु शिवरायांचं स्मारक न करून यांनी महाराष्ट्राचा अपमान केलेला आहे असं मी या ठिकाणी आम्हाला वाटतंय.
काय मागणी कराल बघ?
आमची मागणी हे राहील की या चोवीस डिसेंबरला आता आम्ही फ्लेक्स केलंय, मागच्या वर्षी आंदोलन केलंय, आता येत्या शिवजयंतीला एकोणीस फेब्रुवारीच्या आत याच्यामधल्या काय ज्या प्रोसेस असतील त्यांनी त्या कराव्यात आणि अरबी समुद्रामध्ये शिवस्मारकाच्या बाबतीतलं काम त्यांनी पुढे रेटून न्यावं.
जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.